छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याचा नदी प्रदूषणाविरोधात ठोस पाऊल. छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष मान्य श्री प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंचगंगा आणि वारणा नदी पात्रात कारखान्यांकडून मळीमिश्रित व रासायनिक पाणी सोडल्यामुळं होत असलेल्या नागरिकांच्या आरोग्यास आणि शेतकऱ्यांच्या शेतीस होणाऱ्या हानीबाबत प्रादेशिक प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर येथे निवेदन देण्यात आलं. या पाण्यामुळं नदीपात्रातील लाखो मासे मृत झाल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे दोषी कारखान्यांवर तात्काळ कारवाई करावी, नदी प्रदूषण रोखावं आणि नागरिकांच्या जीविताची हानी थांबवण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे माने साहेब यांचे प्रतिनिधी पाटील यांनी निवेदन स्वीकारलं आणि येत्या दोन दिवसात संबंधित उद्योगांवर कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. या आंदोलनात प्रमुखपदी कार्याध्यक्ष अविनाश पाटील, प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे, कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव भोसले, शिरोळ तालुका प्रमुख संदीप भाऊ पवार, हातकणंगले तालुका संघटक चंद्रकांत भाऊ पाटील, उपतालुका प्रमुख राहुल भाऊ पुरवंत, शहर संघटक चेतन चव्हाण, प्रसिद्धी प्रमुख सौरभ खोत यासह तुषार हेरवाडे, सुजित जांभेकर, सिद्धार्थ कांबळे, प्रमोद मलमे, अमित नरके, राहुल जिरगे, सनी जिरगे, उमाजी लाड, ऋषिकेश कुरणे, शुभम चोपडे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आणि हे आंदोलनाचा जो काही धडाका असेल तो थांबणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना आम्ही यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याच वेळेला बोलत असताना स- संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की येत्या दोन दिवसामध्ये तात्काळ कारवाई करण्यात येईल असा शब्द दिल्यामुळे आम्ही आता थांबतोय. परंतु दोन दिवसामध्ये जर कारवाई नाही झाली तर छत्रपती ग्रुप प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या दालनामध्ये बोंबाबोंब आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमोद दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.